तर मित्रांनो, आता बघा दिवाळी आलेली आहे जवळ, तर दिवाळीसाठी लागणाऱ्या वस्तू आहेत इथं. दीपक, पंती, छोटे छोटे हे सगळे मातीपासून बनवलेले पंती आहेत. छोट्या मोठ्या सगळ्याच आहेत बघा, डिझाईनच्या सगळ्या मातीपासून बनवलेल्या. या आजी विकायला बसल्या तिथे, तर सगळं चांगले आहे. तुम्ही जर उदगीरला कधी आलो समजा तर या आजीचं गिऱ्हाईक नक्की करा. आजी इथं बसून राहते. आणि या आजीचं स्टॉल कुठे आहे माहिती आहे का? पोलीस स्टेशनच्या एकदम समोरच्या बाजूला, SBI बँकेच्या बाजूला इथं आजीचं हे स्टॉल आहे. इथं या आणि नक्की घ्या. दिवाळीला लागणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत तिथे, पणत्या वगैरे. तुम्हाला दाखवतो आजीचं ठिकाण. हे बघा, हे इकडे उमा चौकाकडे जाणारा रस्ता आणि समोरचं आहे पोलीस स्टेशन आणि हे इकडे SBI bank. तर या पोलीस स्टेशनच्या समोरच्या साईडला या आजीचं स्टॉल आहे. तुम्ही.